नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला नाश्त्यासाठी मस्त असा पराठा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे आणि तीनशे ग्रॅम कोबी घेतलेला आहे बघा. आणि त्याला काय केलेलं आहे, मी चॉपरला बारीक करून घेतलेला. जर तुमच्याकडे जर चॉपर नसेल का नाही तर अशा खिसणीनं पण तुम्ही बारीक करू शकता. तर हा टाकून घेणार आहे, दाबून दाबून भरून घेतला आहे बघा असा. पराठ्यांचे तर खूप recipe मी अपलोड केलेल्या आहेत. त्यात टाकणार आहे एक मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक असा कापून घेतलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं असं कुटून घेतलेलं आहे. आणि जी मिरची जी टाकलेली आहे ना मी, त्यात हलकीशी भाजली होती बरं का, कच्ची नाही आहे, भाजलेली होती. कच्ची जरी टाकली तरी चालेल, पण मी थोडीशी भाजली होती. त्यात टाकणारे छोटा एक चमचा धने पावडर, छोटा एक चमचा जिरे पावडर, थोडासा ओवा घेतलेला आहे बघा, तो असा हातावर चांगला चोळून टाकायचा. छोटा एक चमचा गरम मसाला पावडर, त्यात टाकणारे थोडीशी हिंग पावडर, चवीप्रमाणे टाकायचं मीठ, त्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर, त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हळद आणि त्यात टाकणार आहे मी मीडियम आकाराचे दोन बटाटे घेतलेत बघा, असे शिजवून साल काढून घेतलेले आहे. जर तुम्हाला बटाटे जर नसेल टाकायचे तर आपण जे फुटाणे खातो का नाही त्याला डाळं म्हणतात, फुटाण्याच्या डाळीला, ती डाळीची पावडरसुद्धा तुम्ही दोन चमचे टाकू शकता, कारण की ती डाळ जी फुटाण्याची डाळ असते ना ती भाजलेली असते ना, मग त्याची पावडर फक्त करायची आणि ह्याच्यामध्ये तुम्ही दोन चमचे जरी टाकली तरी चालेल, नाहीतर काहीच नाही टाकलं तरी पण चालेल. चॉपरला जेव्हा आपण बारीक करतो ना तेव्हा जास्त असं पाणी सुटत नाही आहे, कारण आपण जे आहे ना कोबी कांदा टाकतो ना त्याला पाणी सुटतं ना, तर पिळून घ्यायचा मग थोडासा पाहिजे तर तुम्हाला. आणि त्या पाणी जे पिळलं आहे ना त्यात तुम्ही पीठसुद्धा मळू शकता. तर हे मी थोडंसं खिसून घेते. बटाटा मी खिसून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये पालक पण टाकू शकता, मेथी बारीक चिरून टाकू शकता. आता हे मी मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ज्या टायमाला आपल्याला पराठे बनवायचे ना त्याच टायमाला आपल्याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जास्त ओलसरपणा होणार नाही आणि जास्त असं सैल होणार नाही, पाणी सुटणार नाही. आणि जे कोबी तर तुम्हाला दिसत असेल असं मोठा मोठाच आहे, चॉपरला केला होता, खिसून केला तर फक्त तुम्ही काय करा माहिती आहे का, त्याचं पाणी थोडंसं पिळून घ्यायचं आणि त्याच्यातच पीठ मळायचं. आता आपण बनवायला घेऊया. पराठ्यासाठी बघा मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ कसं मळायचं ह्यांच्या recipe सगळ्या अपलोड केलेल्या आहेत. काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ खूप मोठी होते आणि जास्त कोणी ब बघत पण नाही आणि कमेंट पण करत नाही, तर प्लीज जरा कमेंट करत जा. आता हा मोठा घेतलेला आहे, छोटे छोटे जरी केले तरी तर तुम्ही चालवू शकते. आता तुम्हाला ह्या recipe ला कमेंट करा, कांदा कच्चा न टाकता कसा टाकला पाहिजे ह्या विषयावर मी तुम्हाला खूप छान असं मी लिहून देईन की तुम्ही तसं करा, खूप चविष्ट असा पराठा होतो. तर अशी वाटी करून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चमच्यानं भरून घ्यायचे. आता तुम्हाला किती असं जास्त पाहिजे, कमी पाहिजे, असं गच्च भरलेला पाहिजे, अशा पद्धतीतच आपल्याला ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा असं दाबून घ्यायचं, असं वर करून घ्यायचं, म्हणजे वर येतं सगळं. ह्याच्यामध्ये बघा मी अजून एक चमचा घातलेला आहे, असं मिटवून घ्यायचं बघा असं.
एकूण ह्याच्यामध्ये मी अडीच चमचे घातलेला आहे बघा. अशा पद्धतीत वरवर करून घ्यायचं. खूप recipe टाकल्यात मी, सगळ्यामध्ये मी सविस्तर दाखवलेलं आहे बघा. हे आणि हे पाहिजे तर काढून घ्यायचं, नाहीतरी असंच जरी दुमतलं तरी पण चालू शकते. हे असं घ्यायचं दापटून, थोडंसं हवा वगैरे भरली जाते. अशा आपण जेव्हा पराठे ब बनवून जास्त दाखवस्तवरून अशी हवा भरते त्याच्यामध्ये. तर खाली घ्यायचं गव्हाचं पीठ. जरी तुम्ही ह्याच्यामध्ये असं लाटायसाठी तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ जरी घेतलं तरी चालू शकतं, कारण त्यांना काय होतं माहिती आहे का, तांदळाच्या पिठानं सरकायला होतं. तांदळाचं पीठ मस्त होतं ना, थोडंसं मोटसर असतं ते. आता आपण लाटून घेऊया. तर लय जोरात लाटायचं नाही कधी पण. बघा मस्त असं भरलं होतं बघा गच्च, कारण की अडीच चमचे मी भरलं होतं तर सगळ्या साईटून आलेलं आहे बघा. आणि जास्त असं आपल्याला पातळ पण नाही पाहिजे आणि जास्त आपल्याला जाड पण पाहिजे नाही. हा अजून पातळ केला तरी चालेल बरं का. जास्त भरल्यामुळे असा गुबगुबीत असा छान चविष्ट लागतो. आपण आता भाजून घेऊया. तवा ठेवलेला आहे गरम करायला आणि हा तवा आहे लोखंडाचा. ह्याच्या पहिलं थोडंसं मी तेल टाकून घेते. गॅस आहे मीडियम. तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल मी पसरून सुद्धा घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीत बघा ठेवून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर एकदम खरपूस भाजून घ्यायचं, जास्त घाई करायची नाही कधी पण paratha भाजताना. हलवून घेऊया आपण आता. बघा मस्त भाजलेला आहे, चांगला भाजून घ्यायचा. तर खालच्या साईडून असं तुम्ही बटर लावलं तरी चालतंय, तूप लावलं तरी चालतंय किंवा तेल लावलं तरी पण चालतंय. तर वरच्या साईडून लावून घ्यायचं. तर खालची साईड पण मी चांगली भाजून घेते. आता खालची साईड आपण भाजली का बघूया. एक एक मिनिट ठेवलं होतं, कारण असं लोखंडाचा तवा जर असेल का नाही तर लगे भाजलं जातं. बघा मस्त असं भाजलेलं आहे खरपूस आणि एकदम थोडंसं तेल टाकलं होतं. छान असं भाजून घ्यायचं बघा. वरून आता मी असं थोडंसं तेल टाकून घेते. हे बघा एकदा चांगला गरम झाला तरी बारीक जरी केला तरी चालतो. लोखंडाच्या तव्यामध्ये पण होतं, पण कसं माहिती आहे का टायमावर बारीक मोठा असा करायला लागतो. बघा किती मस्त असा भाजला गेलेला आहे, सगळ्या साईटून भाजला गेलेला आहे. कुठली साईट अशी राहिलेली नाही. राहिलेलं मी अशाच पद्धतीने बनवून घेते. तुम्हाला हा paratha कसा वाटला जरा मला कमेंट करून सांगा. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.